न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. श्री आदर्श शिक्षण संस्था कोतळीचे राजापूर खिद्रापूर हायस्कूल, राजापूरवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक माननीय श्री राजेंद्र आप्पासाहेब मानगावे हे नियत वयोमानानुसार बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर ते निवृत्त होत आहेत. त्यांचा थोडक्यात परिचय मी करून देतो आहे. Rajkumar Chougule, चिंचवाड. एक ज्ञानसंपन्न, कर्तृत्वसंपन्न, अनुभवसंपन्न, सर्वांचे आधारस्तंभ, मार्गदर्शक आणि लाडके मुख्याध्यापक माननीय राजेंद्र मानगावे यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि त्यांच्या प्रदीर्घ, यशस्वी आणि प्रेरणादायी सेवेला सलाम करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. माननीय मानगावे सरांनी तब्बल बत्तीस वर्ष या संस्थेची सेवा केली. या कालावधीत त्यांनी केवळ एक शिक्षक, मुख्याध्यापक नव्हे, तर एक सक्षम प्रशासक, कुशल मार्गदर्शक, प्रेमळ शिक्षक आणि शिस्तप्रिय व्यक्तिमत्व म्हणून आपल्या शाळेची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. त्यांच्या कार्याची आठवण केली की मन कृतज्ञतेनं भरून येतं. माननीय मानगावे सरांनी त्यांच्या सेवाकाळामध्ये शालेय शिस्त, शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थी घडवण्याच्या कार्यामध्ये अतुलनीय योगदान दिलेलं आहे. सरांनी शालेय परिसरामध्ये शिस्त आणि शिक्षणाला सर्वोच्च प्राधान्य दिलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विविध उपक्रम राबवलेले आहेत. क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम, विज्ञान प्रदर्शन, वादविवाद स्पर्धा अशा अनेक स्पर्धेमध्ये विद्यार्थी सातत्यानं यश मिळवत होते. सरांचं मार्गदर्शन केवळ परीक्षांच्या गुणापुरतं नव्हतं, तर ते विद्यार्थ्यांना चांगले नागरिक आणि माणूस घडवण्यासाठी त्यांनी केलेलं दिसून येतं. शाळेच्या इमारतीच्या सुधारणांपासून ते आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरापर्यंत सरांनी नेहमीच प्रगतीला महत्त्व दिलेलं आहे. शिक्षकांचं संघटन, शालेय समित्या आणि पालकांच्या सहकार्याने त्यांनी शाळेला जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरामध्ये नावारूपाला आणलेलं दिसून येतं. मानगावे सरांचे व्यक्तिमत्व म्हणजे संयम, शिस्त, आदर्श आणि करुणा यांचा उत्तम संगम आहे. एखादा विद्यार्थी चुकला तर तो सुधारावा म्हणून ते मृदू भाषेमध्ये समजवायचे. शिक्षकांना आणि शालेय कर्मचाऱ्यांना त्यांनी नेहमीच कुटुंबातील सदस्याप्रमाणे वागवलेलं आहे.
त्यांच्या डोळ्यातील आत्मविश्वास आणि चेहऱ्यावरील शांत हास्य हेच त्यांचं खरं वैशिष्ट्य आहे. विद्यार्थी, शिक्षक हेच मानगावे सरांच्या कार्याची साक्ष देतील. त्यांच्याच प्रेरणेने अनेक विद्यार्थी आज डॉक्टर, अभियंते, शिक्षक, प्रशासकीय अधिकारी, क्रीडापटू, उद्योजक बनलेले दिसून येतात. सरांनी विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकाचे ज्ञान दिलं नाही, तर जीवनामध्ये कसे उभे राहावे, संकटाचा सामना कसा करावा याचंही धडे त्यांनी दिलेले आहेत. शिस्त, आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणा या मूल्यांची पेरणी त्याने विद्यार्थ्यांच्या मनामध्ये केलेली दिसून येते. सरांची उणीव भविष्यामध्ये न निश्चितच भासेल. शाळेच्या मैदानावर त्यांचा वावर, शिस्तीचा आग्रह, प्रेमळ मार्गदर्शन आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या यशामध्ये ते नेहमीच सहभागी होण्याची त्यांची सवय, हे सर्व आपण निश्चितच मिस करू. आजच्या या क्षणी संपूर्ण शाळा परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मानगावे सरांच्या प्रदीर्घ सेवेला कृतज्ञता व्यक्त करतो. सरांनी ज्या उंचीवर शाळेला पोचवलेलं आहे त्या वारशाला पुढे नेण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न नक्कीच करायला पाहिजे. सरांच्या पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आरोग्य, सुख आणि समाधान लाभो हेच जिनेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांनी जसं शाळेच्या प्रगतीसाठी झटले, तसेच ते त्यांच्या निवृत्त जीवनामध्ये सुद्धा आनंद आणि शांतीने राहूत. शिक्षक कधीच निवृत्त होत नाही, ते आपल्या शिकवणीतून सदैव जिवंत राहतात. मानगावे सरांचं हे योगदान आणि शिकवण नेहमीच सर्वांना मार्गदर्शन करत राहील. त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि मी सरांचा परिचय थोडक्यात संपवतो. Rajkumar Chougule, Chinchwad. सर्वांना धन्यवाद. जय जिनेंद्र.